नमस्कार माझ्या शेतकरी सगळ्या मित्रांनो, माझ्या बंधूंनो, अ, मी स्वप्नेश, ऑटोनेक्स ऑटोमेशन प्रायव्हेट लिमिटेड कंपनीकडनं आहे, बिझनेस डेव्हलपमेंट मॅनेजर. अ, तुमच्यासाठी मी एक स्पेशल तुमच्या तुमच्यासाठी म्हणजे एक पर्वणी घेऊन आलो आहे, ते म्हणजे ऑटोनेक्स इलेक्ट्रिक ट्रॅक्टर. हा ऑटोनेक्सने अ, निर्माण केलेला एक इलेक्ट्रिक ट्रॅक्टर आहे, ज्याच्यामध्ये डिझेलचा खर्च नाही आहे, याच्यामध्ये मेंटेनन्स नाही आहे. तुम्ही आरामात हा चार्ज करून शेतातली कामं करू शकतात, सगळ्या प्रकारची कामं करू शकतात तुम्ही या- याला चार्ज करून. याच्यासाठी याच्यामध्ये थर्टी एट किलोवॉटची बॅटरी आहे, थर्टी टू किलोवॉटची मोटर आहे. तुम्हाला जसं तुम्ही सिंगल फेजवरती घरातल्या लाईटवरती म्हणजे चा चार्जिंग केली तर तुम्हाला एक निदान पाच तास लागतात पूर्ण चार्ज व्हायला आणि या पाच तासामध्ये तुम्ही सहा ते सात तास तुमच्या अ, जमिनीवरती काम करू शकतात. कल्टिवेटर, रोटावेटर, प्लाऊ किंवा तुमचं नांगरणी, पलटी हे सगळ्या प्रकारची कामं करू शकतो. तीन साडेतीन एकरपर्यंत हा पूर्ण काम करून देईल तुम्हाला. याच्यामध्ये तुम्ही बघतील तर याच्यामध्ये एंटायर बॅटरी असते, खालच्या साईडला मोटर असते, चौदाचा टायर आहे. इथे मागे जो हायड्रोलिक दिला आहे मी, तो जो लिफ्टिंग कॅपॅसिटी अठराशे किलोग्रॅमची असते आणि हा पूर्ण भाग सेम आहे की जे तुमचे पण अ, काही शेतातले इक्विपमेंट्स असतील, रोटावेटर, कल्टिवेटर, ते ह्याला तुम्ही लावू शकतात. असं सेपरेट असं काही विकत घ्यायची गरज नाही. तुमचे जे आहे घरातले ते सुद्धा याला उपकरण लावू शकता तुम्ही. याच्यामध्ये पी टी ओ मिळतो पाचशे चाळीस ईचा, थर्टी टू एच पीचा पी टी ओ आहे. याच्यामध्ये आपण अ, जो ट्रान्समिशन आहे ह्याचा ट्रान्समिशन तो सुद्धा आपण सेम ठेवलेला आहे, फोर प्लस एट लो हायमध्ये. याच्यामध्ये आपण फिल्टर देतो, हायड्रोलिक फिल्टर. आणि हा जो ट्रॅक्टर आहे हा पूर्णपणे I cat certified आहे, याला आर टी ओ पासिंग पण आहे. याच्यामधली जी बॅटरी आहे ती ब्लास्ट होत नाही बॅटरीचा, कारण L F P lithium iron ferrophosphate केमिस्ट्रीपासून बनलेली आहे. शंभर टक्के सिक्युअर आहे, को कोणाला कसलाही धोका नाही आहे ट्रॅक्टरपासून आणि आपण आरामात हा घेऊ शकतात. आम्ही डायरेक्ट फॅक्टरीमधनं त्या तुम्हाला डिलिव्हरी देऊ. डिलिव्हरी ओपन्स आहे. माझा जो नंबर आहे nine zero six seven four zero four six zero six, या नंबरवरती तुम्ही संपर्क करून तो आपण ट्रॅक्टर बुकिंग करू शकतात. त्यात त्यातून सुद्धा तुम्हाला आणखीन थोडे एक स्टेप पुढे घेऊन जातो मी. हा आहे ऑटोनॉमस ट्रॅक्टर. हा सुद्धा ऑटोनेक्सनेच बनवलेला आहे. ऑटोनॉमस ट्रॅक्टर म्हणजे ड्रायव्हरलेस ट्रॅक्टर. ह्याला आता आम्ही लॉन्च करणार आहे पुढच्या वर्षी. अजून हा आमचा प्रोटोटाईप आहे. अं, हा पुढच्या वर्षी लॉन्च होईल. अं, जेवढे पण बागायती शेतकरी आहेत ते आपण अं, आपल्या जे अं, जी आपली जमीन असते तिला आपण क्षेत्रफळ जे असतं जमिनीचं ते याला जिओ फॅन्सिंग करून देतो. ते जिओ फॅन्सिंग केल्यानंतर जी एन एस टेक्नॉलॉजीनुसार ते अं, तो जो हा ट्रॅक्टर आहे हा स्वतः मॅपिंग करून घेतो आणि जे पण ह्याला आपण कार्य देऊ म्हणजे रोटावेटर, कल्टिवेटर किंवा फवारणीची कामं ती याला आपण मागच्या साईडला लावून दिली की आपण रिमोटच्या साह्याने किंवा ऑटोमॅटिक हा काम करून घेईल, ती सगळीच्या सगळी कामं करून टाकेल. हा ट्वेंटी फाय एच पीमध्ये आम्ही लॉन्च करतोय. याच्यामध्ये हा ऑटोनॉमस किंवा ड्रायव्हरलेस पण निघेल आणि एक मॅन्युअल पण निघणार आहे. तसंच त्या मोठ्यामध्ये पंचेचाळीस एच पी जो आपण बघितला त्याच्यामध्ये आपण साठ एच पी पण काढणार आहे. तो पुढच्या वर्षी लॉन्च होईल. पंचेचाळीस ऑलरेडी चालू आहे सेलिंगसाठी. सिक्स्टी एच पी आम्ही पुढच्या वर्षापर्यंत लॉन्च करतो आणि ह्याच्यामध्ये पण ऑटोनॉमस आणि ट्वेंटी फाय मॅन्युअल हे दोन्ही येणार आहेत. त्या ह्याच्यामध्ये तुम्ही बघतील की याला ना ड्रायव्हर सीट आहे, ना स्टेअरिंग पण नाही आहे काही, ना ह्याच्यामध्ये डिझेल आहे, ना ह्याच्यामध्ये मेंटेनन्स आहे. ऑटो ऑटोमॅटिक चालणार आणि तुमच्या सगळी शेतातले कामं करून देणार तो. अशा पद्धतीने आम्ही हा टेक्नॉलॉजीचा वापर करून सगळ्या शेतकरी आपल्या मित्रांना एक आणखीन एक एक काहीतरी ॲडव्हान्स देतोय आपल्या इंडियाकडनं, जो इंडियातला पहिला बनलेला आहे असा. त्यामुळे इलेक्ट्रिक ट्रॅक्टर हा विषयच म्हणजे इंडियामध्ये पहिला आपण ऑटोनेक्स या कंपनीने स्टार्ट केला आहे. तुम्ही आतापर्यंत बघितले स्कूटी इलेक्ट्रिक आहे, बस आहे, गाड्या आहेत, पण आता ट्रॅक्टरसुद्धा आहे. म्हणजे सगळ्या शेतकऱ्यांना आणि आपल्या इंडियाला एक प्राऊडचा भाग आहे किंवा अभिमान आहे की आपण इलेक्ट्रिक ट्रॅक्टर आपण पहिल्यांदा इंडियात आणलेला आहे. Thank you.